नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय महामार्गाचे एसपी श्रीमान यश सोलंकी यांनी माऊली नवनिर्माण समूह संस्थेला दिली भेट. सावनेरमधील माऊली नवनिर्माण अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी सावनेरला सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थेतील संपूर्ण माहिती घेऊन त्यांनी कामकाज समजावून घेतले, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सावनेर येथील पूर्व रॉयल इंटरनॅशनल स्कूल येथे सुद्धा भेट दिली. भेटीदरम्यान माननीय सोलंकी साहेब यांनी मुलासोबत संवाद साधून त्यांना वाहतुकीच्या नियमाचे थोडक्यात धडे समजावून सांगून वाहतुकीचे धडे दिले व वाहतुकीचे नियम सांगितले. यावेळी प्रामुख्याने संस्थेचे अध्यक्ष देवेंद्रजी दलाल, यश दलाल, अतुलजी नाईक, प्राचार्य तुषारजी रेवतकर, पूजा सुके मॅडम प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय देवेंद्रजी दलाल यांनी माननीय एस पी सोलंकी यांचा श्रीफळ व शाल देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला. माननीय यश सोलंकी सरांनी जे अनमोल मार्गदर्शन केले व वेळात वेळ काढून दिलेल्या भेटीबद्दल सर्वांनी आभार मानले व ऋणानुबंध अदाधिक राहो अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.